नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी कॅरोलिना रेमोस, ई I Salvador येथे राहते. माझे आयुष्य तुमच्या अनुग्रहाने भरून टाकण्यासाठी मी तुमची अत्यंत कृतज्ञ आहे. हे माझे ईश्वर. ऑक्टोबर दोन हजार पाचमध्ये ई I सल्वाडोरमध्ये ह्या आंदोलनाचा प्रचार करण्यासाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमात पहिल्यांदा मला भगवत धर्माबद्दल कळाले. दोन हजार सहामध्ये मी प्रथमच भारतात गेले. त्या अनुभवाने माझ्यात खूप गहन परिवर्तन घडवून आणले. मी दुःखाने पूर्णपणे भरलेली होते. माझ्या आईसोबतचे माझे नाते फारच भयानक होते. माझ्या सर्व नात्यांमध्ये माझा प्रचंड संघर्ष होता. आर्थिक समस्या होत्या. माझे आयुष्य म्हणजे अनागोंदी कारभार होता आणि मी निराशेत संपूर्णपणे बुडाले होते. श्री अम्मा भगवानांच्या उपस्थितीत त्यांच्यासमोर असताना मी काय वाहून नेत होते ते सर्व मी बघू शकले. मी खूप साऱ्या प्रक्रियांमध्ये भाग घेतला, ज्यामुळे माझ्यात आमूलाग्र बदल झाला. मी माझ्या प्रिय भारत देशात अनेक वेळा गेले आणि थोडे थोडे करून त्यांनी मी वाहून नेत असलेल्या, मला प्रचंड यातना देणाऱ्या ओझ्यापासून मला मुक्त केले. माझ्या या संपूर्ण प्रयाणात श्री अम्मा भगवानांचे प्रेम व उपस्थिती हा माझा एकमेव आधार होता. माझ्या आयुष्यात व माझ्या परिवारात त्यांनी केलेले असंख्य चमत्कार मी बघू शकले, ज्यासाठी मी त्यांची खूप आभारी आहे. माझे जोडीदार डॉक्टर ओआन होसे अलास यांच्यासोबत गेले एकोणीस वर्ष मी भगवत धर्मात सेवा करत आहे. ई I सल्वाडोरमध्ये आम्ही खूप चांगला संघ तयार केला आहे. आज माझ्या आईसोबत झालेल्या सुंदर नात्याच्या चमत्काराचा आनंद मी अनुभवत आहे. तिचे वैद्यकीय खर्च व औषधाचे खर्च खूप कमी झाले आहेत. मी माझ्या आईची मनपूर्वक सेवा करत आहे. माझे संपूर्ण आयुष्यच चमत्कार बनले आहे, कारण श्री परमज्योतींच्या शक्तीनेच माझ्यात एवढे बदल घडवून आणले. जून दोन हजार एकवीसपासून दीक्षा यज्ञात मी भाग घेत असल्यामुळे काही सुंदर परिवर्तन मी अनुभवत आहे. श्री परमज्योतीच्या चरणी कृतज्ञ होऊन मी आयुष्य जगत आहे.